जुन्या भांडणाच्या वादातून शेतकऱ्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीस नंदुरबार सत्र न्यायालयाने 6 वर्ष सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. दिनांक 22 सप्टेंबर 2023 रोजी रजाळे, तालुका नंदुरबार येथील शेतकरी मंगलसिंग ठाणसिंग गिरासे, वय 50 वर्ष, हे त्यांच्या शेतात काम करत असताना गावातील प्रकाश रोहिदास कोळी याने त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. दोघांमध्ये 4 वर्षापूर्वीचा जुना वाद होता. हल्ल्यानंतर आरोपी पळून गेला, तर जखमी फिर्यादीस तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात कलम 307 प्राणघातक हल्ला अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश केदार यांनी तांत्रिक व पुराव्यांच्या आधारे कसून तपास करत आरोपीस अटक केली. माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश के. आर. पेटकर यांच्यासमोर खटल्याची सुनावणी झाली. अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट बी. यू. पाटील यांनी सरकार पक्षाचं प्रतिनिधित्व केलं. साक्षीदार, पंच व तपास अधिकाऱ्यांच्या साक्षीच्या आधारावर आरोपी दोषी ठरलाय. कोर्टाने आरोपी प्रकाश रोहिदास कोळी यास IPC कलम 307 अंतर्गत 6 वर्ष सश्रम कारावास व 5,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. पैरवी अधिकारी म्हणून पोलीस उपनिरीक्षक हेमंत मोहिते, हेड कॉन्स्टेबल नितीन साबळे, पंकज बिरारे, राजेंद्र गावित व शैलेंद्र जाधव यांनी महत्वाचे कार्य केले. तपास अधिकारी आणि सरकारी वकिलांचे नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे व उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी कौतुक व अभिनंदन केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.